राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिल्लीतील नवीन आणि प्रशस्त अशा मुख्यालयाचं उद्घाटन बुधवारी करण्यात आलं. सरसंघचालक मोहन भागवत, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. संघाचं हे नवं कार्यालय सुमारे पाच लाख चौरस फुटाच्या परिसरात असलेल्या प्रत्येकी बारा मजल्यांच्या तीन इमारतींमध्ये पसरलेलं असून इथं पार्किंगसह रुग्णालय, वाचनालय, ऑडिटोरियम अशा अनेक अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दिल्लीतील संघाचं हे नवं मुख्यालय कसं आहे आणि त्याच्या बांधकामासाठी किती खर्च आला याची थोडक्यात माहिती पुढीलप्रमाणे. संघाचं हे नवं कार्यालय सुमारे पाच लाख चौरस फुटाच्या परिसरात असलेल्या प्रत्येकी बारा मजल्यांच्या तीन इमारतींमध्ये पसरलेलं असून या ठिकाणी वाहनांच्या पार्किंगसह रुग्णालय, वाचनालय, ऑडिटोरियम अशा सुविधा आहेत. या कार्यालयाचं नाव केशव कुंज असून ते चार एकर परिसरामध्ये पसरलेलं आहे. या इमारतीच्या बांधकामासाठी जवळपास दीडशे कोटी रुपये खर्च आला आहे. हे कार्यालय भाजपाच्या दीनदयाल उपाध्याय मार्गावर असलेल्या मुख्यालयापेक्षा देखील मोठं आहे. संघटनेच्या एका पदाधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार या कार्यालयात संपूर्ण बांधकाम हे संघाचे स्वयंसेवक आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या लोकांनी दिलेल्या देणगीतून झालं आहे. त्यासाठी सुमारे पंच्याहत्तर हजार लोकांनी किमान पाच रुपयांपासून लाखो रुपयांची देणगी दिली आहे. संघाच्या नव्या मुख्यालयातील तीन इमारतींची नावं साधना, प्रेरणा आणि अर्चना अशी आहेत. या मुख्यालयामध्ये एकूण तीनशे खोल्या आणि कार्यालय आहेत. त्याशिवाय कॉन्फरन्स हॉल, ऑडिटोरियम आदी सुविधा देखील आहेत. साधना इमारतीमध्ये संघाची सर्व कार्यालये आहेत, तर प्रेरणा आणि अर्चना इमारतींमध्ये निवासाची व्यवस्था आहे. प्रेरणा आणि अर्चना इमारतींमध्ये असलेल्या मोकळ्या जागेत हिरवागार लॉन असून तिथे संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचा पुतळा स्थापन करण्यात आला आहे. इथे सध्या एकशे पस्तीस वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था असून ती दोनशे सत्तर पर्यंत वाढवण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. गेल्या आठ वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कामकाज Jhandewalan इथल्या उदासीन आश्रमामधून चालत होतं. या इमारतीचं डिझाईन गुजरातमधील आर्किटेक्ट अनुप दवे यांनी केलं आहे, तर बांधकाम दिल्लीतील ऑस्पिशियस कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीनं केलंय. याआधी या कंपनीनं विश्व हिंदू परिषदेच्या धर्मयात्रा महासंघ इमारतीसह इतर काही धार्मिक स्थळांचं देखील बांधकाम केलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिल्लीमध्ये आपलं पहिलं कार्यालय एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये उघडलं होतं. ते सध्याच्या मुख्यालयाजवळच होतं. एकोणावीसशे बासष्टमध्ये एका मजल्याचं कार्यालय बनलं होतं.
पुढे तिथे आणखीन एक मजला बांधण्यात आला. तर दोन हजार सोळामध्ये केशवकुंज योजना सुरू झाली. तसेच आता हे विस्तीर्ण असं नवं कार्यालय बांधून तयार झालेलं आहे. संघाच्या नव्या मुख्यालयात तीन मोठे ऑडिटोरियम बनवण्यात आले आहे. त्यांची एकूण क्षमता तेराशेहून अधिक आहे. यामधील एका ऑडिटोरियमला विश्व हिंदू परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राम मंदिर आंदोलनातील मुख्य नेते अशोक सिंघल यांचं नाव देण्यात आलं आहे. या इमारतीच्या खिडक्यांवर राजस्थान आणि गुजरातमधील पारंपरिक वास्तुकलेमधून प्रेरित असं नक्षीकाम केलं आहे. बांधकामात लाकूड सामान कमी लागावं म्हणून एक हजार ग्रॅनाइट फ्रेमचा वापर करण्यात आला आहे. नैसर्गिक प्रकाश आणि हवा कार्यालयामध्ये येत राहील या दृष्टीनं संपूर्ण कार्यालयाची रचना करण्यात आली आहे. छपरावर असलेल्या सोलर पॅनलमधून येथील एकूण विजेच्या वापरापैकी वीस टक्के गरज भागवली जाणार आहे. त्याशिवाय परिसरात एक सिवेज ट्रीटमेंट प्लांटही तयार करण्यात आला आहे. त्या माध्यमातून मुख्यालयातून बाहेर जाणाऱ्या सांडपाण्यावर शुद्धीकरण प्रक्रिया करून नंतरच ते पालिकेच्या नाल्यांमध्ये सोडलं जाईल. मुख्यालयात भोजनालय आणि कॅन्टीनची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे सामूहिक पद्धतीनं भोजन करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच साधना इमारतीच्या दहाव्या मजल्यावर असलेल्या केशव वाचनालयामध्ये पंचवीस जणांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये संशोधनासाठी खास पद्धतीनं तयार केलेलं संशोधन रूमसुद्धा आहे. या इमारतीत दिल्ली प्रांत कार्यालय आणि सुरुची प्रकाशनाची कार्यालयही असतील. त्याशिवाय मुख्यालयामध्ये एक छोटंसं रुग्णालय आणि एक डिस्पेन्सरीही तयार करण्यात आली आहे. ती संघ स्वयंसेवकांबरोबरच सर्वसामान्य जनतेसाठीही खुली असेल. Bureau report, Lokmat dot com.